नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मक्याचा चिवडा करायची रेसिपी आणलेली आहे. छान असं पॅकेट होतं पोह्याचं, मक्याचं, ते मी खाली करून घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे. छान पोहे चाळून घेतले आहेत मक्याचे आणि त्याच्यापासून आपल्याला बनवायचा आहे चिवडा. चिवडा याच्यासाठी बनवायचा आहे, मुलांना आता सुट्ट्या लागणार आहेत किंवा कार्यक्रम काही असला तर असा चिवडा आपण बनवून ठेवला तर छान लागतो आणि बाहेरून दुकानातून आणण्यापेक्षा घरच्या घरी मस्त चिवडा होतो. त्याच्यासाठी मी कढई ठेवून घेतलेली आहे, चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक पेपर घेतलेला आहे. चाळणीच्या खाली पेपर ठेवायचा आणि वरून आपण पोहे तळून ठेवायचे, म्हणजे आपलं तेल खाली पेपरावरती गळून सोकून घेईल. आता मक्याचे पोहे छान फुलवून आपल्याला तळून घ्यायचे आहे, असे क्रिस्पी होतात ते. मक्याचा चिवडा आपल्याला दुकानात मिळतो असा बनवायचा आहे आणि दुकानातपेक्षाही आपण आपल्या घरच्या मसाल्यां टाकल्यानंतर इतका अप्रतिम बनतो का कोणी म्हणणारही नाही का तुम्ही हा घरी बनवलेला आहे. असा चिवडा घरच्या घरी बनतो. सगळे पोहे तळून घ्यायचेत आपल्याला मक्याचे, छान फुलतात आणि क्रिस्पी होतात. तेलामध्ये सोडल्या सोडल्या छान फुलून येतो मक्याचा पोहे आणि काही वेळही लागत नाही त्याला तळायला. तळून झालेलं आहे, पेपरवर काढून ठेवलेले आहेत. आता मी घेतलेले आहेत मसाले. आहे कर काश्मीरी लाल तिखट आहे, हे आहे काळं मीठ, हे आहे चाट मसाला, हे आहे पिठी साखर. पिठी साखर नसली तर तुम्ही छान आपली पीठ साखर असते तीसुद्धा मिक्सरला लावून तुम्ही पिठी साखर करू शकता. असं सगळं छान मिक्स करायचे आहेत मसाले. चाट मसाला आणि काळं मीठ ह्याची भन्नाट रेसिपी लागते, खायला एवढं मस्त आंबट गोड असा पदार्थ होतो. नक्की करून पहा असा चिवडा, एक नंबर भारी होतो. आता सगळा मसाला मिक्स झालेला आहे एकत्र. आता आपण पोहे तळलेले आहे ते पेपरावर ठेवलेले आहेत, त्याला आपण मसाला छान लावून घ्यायचा आहे, कारण गरम गरम पोहे असले का त्याला मसाला लागला जातो आणि छान चव येते त्या पोह्यांना.
आता मसाला घालून घेतलेला आहे, तो सगळा एकत्र करायचा आहे, म्हणजे आपल्या मक्याच्या पोह्यांना मसाला लागला जाईल. चाट मसाला, काश्मीरी पावडर आणि काळं मीठ आणि थोडं धणा पावडरही तुम्ही नंतर टाकू शकता. आता एवढं आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, छान झालेलं आहे मिक्स आणि त्याला व्यवस्थित लागलेला आहे मसाला. पहा किती क्रिस्पी झालेला आहे आपला मक्याचे पोहे तळले तर. त्याच कढईमध्ये आपल्याला आता शेंगदाणेही तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचाही तेवढाच खरपूस छान तळले जातात आणि त्याच्यामध्ये पोह्यांच्या चिवड्यामध्ये मक्याच्या छान लागतात शेंगदाणे. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घालू शकता. मी एवढे घेतलेले आहे वाटीभर, तुम्ही आणखीनही थोडे घेऊन तळून घालू शकता. तळून झालेले आहे, मी काढून घेते. आणि आपण पोहे मसाला लावून ठेवलेला आहे त्याच्यावरतीच आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. दुसरी भांडी भरवत बसायचं नाही, डायरेक्ट आपल्याला पोह्यावरती घालायचे आहेत शेंगदाणे. आता काजू घेतलेले आहेत एक वाटी, ते सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचे आणि क्रिस्पी करायचे. त्याच्याबरोबर मी आता बदामही थोडे घालून घेणार आहे. तुमच्याकडे काजू नसले, बदाम नसले, नुसते शेंगदाणे असले तरीसुद्धा तो पोह्याचा चिवडा मक्याचा अप्रतिम लागतो. आणि असले तर चांगलंच आहे, पण नसले तरीही तेवढाच अप्रतिम लागणार आहे. आता काजू बदामसुद्धा आपले तळून झालेले आहे. हे घेतलेले आहे मी मनुके, मी काळे मनुके घेतलेले आहेत. काळ्या मनुक्यांचा स्वाद खूप वेगळा असतो. असे तळून घेतल्यानंतर छान फुलतात ते. तुम्ही दुसरेही मनुके घेऊ शकता आणि त्याच्यात घालू शकता. असं सगळं तळून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स आपले, आता कढीपत्ता आणि दोन चार बारीक मिरच्या एकदम बारीक बारीक कटिंग केलेले आहेत, त्या छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यांचा तिखटपणा कमी होणार आणि दाताखाली आल्या का छान खमंग तिखट असापणा लागतो.
असं सगळं आपल्याला कढीपत्ता आणि मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्या पोह्यांवरती घालून घ्यायच्या आहेत. असं सगळं तळून झाल्यानंतर छान आपला चिवडा तयार होणार आहे. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. मक्याचा पोह्याचा चिवडा अप्रतिम होणार आहे. सगळं तळून घेतलेलं आहे आणि पोह्यांवरती घालून घेतलेलं आहे मी. मनुके आहेत, शेंगदाणे, काजू, बदाम. आता परत ते गरम गरम आहे त्याच्यावरती मी मसाला भुरभुरणार आहे आणि मसाला तोच आहे आपला चाट मसाला, पिठी साखर, काळं मीठ हे एवढं आणि आपली काश्मीरी मिरची. तुम्हाला हवं तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता, पण मी मुलांसाठी केलेला आहे म्हणून मी काश्मीरी मसाला घातलेला आहे, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही आणि कलर मस्त येणार त्याला. आता असं सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान थंड झाला का आपला डब्यात भरून तुम्ही कितीही दिवस हा चिवडा खाऊ शकता. अजिबात नरम पडत नाही छान पॅक डब्यात ठेवला तर. आणि इतका क्रिस्पी होतो तो, खायला खमंग चविष्ट लागतो चटपटीत चाट मसाला आणि पिठी साखरेमुळे इतका क्रिस्पी झालेला आहे, तोंडात घातल्याबरोबर दाताखाली कुरकने असा आवाज येतो. पहा, झालेला आहे आपला चिवडा, दुकानापेक्षाही भारी झालेला आहे. तुम्हाला आवडला तर करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी आणि सबस्क्राईबही करा. नक्की तुम्हाला हा चिवडा आवडेल. बाय मैत्रिणींनो.